शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जून रोजी होते आणि आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीने, म्हणजे TDF नावाने जी ओळखली जाते आघाडी, त्यांना मला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. त्यानिमित्ताने मी जळगावच्या आमचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना भेटण्यासाठी आलो इथे. तर वेगवेगळे उमेदवार TDFचे आहेत असं समजायला लागले आणि जो तो येतोय आणि कोणीही म्हणतोय मीच TDFचा अधिकृत आहे. बरं झालं मी ते नगरवरून येताना पत्र आणलं अधिकृत, नाही तर मला माझ्याविषयी संशय झाला असतं बाकीच्या मंडळींना. कारण काय, TDF ही एक प्रागतिक विचाराची, पुरोगामी विचाराची संघटना आहे, ज्या आजपर्यंत हा मतदारसंघ अस्तित्वात आला, 5 जिल्ह्याच्या 6 निवडणुका झाल्या, त्या 5 निवडणुकांमध्ये TDFने पाठिंबा दिलेलेच किंवा TDFने अधिकृत उमेदवार ज्यांना दिलं तेच उमेदवार यशस्वी झालेले आहेत. आणि म्हणजे ज्याला त्याला वाटतं की इथं आपलं TDFच आपल्या पाठीमागं असावं. आज रोज नवीन नवीन एक एक संस्थाचालक याच्यामध्ये एंट्री होते. मतदारसंघ शिक्षकांचा आणि उमेदवारी मात्र शिक्षक नसलेली मंडळी याच्यामध्ये करतायत. आणि साहजिकच या मंडळींना शिक्षकांच्या हाल अपेष्टा काय सहन करावं लागतंय, शिक्षकांचे काय प्रश्न आहेत, टप्पा अनुदान काय आहे, विनाअनुदान काय आहे, वर्षानुवर्ष पगार न होणं काय असतं, जुनी पेन्शन काय आहे, 2005 पूर्वीच्या मंडळींना नवीनमध्ये समावेश नाही, जुन्यामध्ये नाही, कोर्टामध्ये लढावं लागतंय आणि असंख्य असे अगणित जे प्रश्न आहेत बघा, ते असे प्रलंबित आहेत. या मंडळींना हे प्रश्न कधी जगले नाहीत, कधी अनुभवले नाहीत, त्यामुळं त्या प्रश्नांचा उहापोह किंवा चर्चा त्या सभागृहामध्ये ते घडून आणू शकले नाही आणि त्याच्यामुळे त्या प्रश्नांना वाचा फुटली नाही. अर्थात प्रश्न सुटला नाही तरी चालतो, पण त्याची चर्चा जरी झाली तर आमच्या शिक्षकांना जरा सुसह्य वाटतं. तसं सुद्धा या मंडळीकडून घडलेलं नाही. आणि आता जर पाहिलं तुम्ही, एक मिनिट,
काय प्रॉब्लेम?
करा, कंटिन्यू करा.
मागील जे मागचे आमदार त्यांचा अजेंडा काय माहिती, आता 6 वर्ष आमदार राहिले, तुमच्या लक्षात आलं असेल, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते नाही ते कर्मचारी आहेत. आज 47 डिग्री टेम्परेचर तुमच्या जळगावमध्ये आहेत, उमेदवार AC मध्ये आहेत आणि त्यांचे कर्मचारी प्रत्येक शिक्षक मतदाराचा घराचा ऍड्रेस शोधत फिरतात. त्यांचंच अनुकरण इतर संस्थांचे जे हे आहेत, म्हणजे उमेदवार म्हणून उतरलेत संस्था प्रतिनिधी, शिक्षण संघटना, आपले शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी जे आलेत ना याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी सुद्धा तेच काम करतात. म्हणजे इथं शिक्षक हा विकला जातोय, शिक्षकाला बदनाम केलं जातंय, असं काहीतरी या मंडळीकून घडतंय. आणि आताची जी लढाई आहे ती खरोखर शिक्षकाच्या स्वाभिमानाची आहे. शिक्षक विकला जाणार नाही. आता ही मंडळी जी आहे ना, मागचे आमदार ते TDF कडे उमेदवारी मागत होते. त्याच्यानंतर ॲडव्होकेट गुळवे जे नाशिक जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे ते विश्वस्त आहेत ते उमेदवारी मागत होते. आता नव्याने 4 दिवसापूर्वी इंट्रोड्यूस झालेले कोल्हे, त्यांना पण TDFची उमेदवारी लागते. अजून कोणी जो तो येतो तो TDFच्या म्हणजे आपल्या बरोबर हा ब्रँड पाहिजे. पण आमचे TDFचे जे नेते आहेत, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, त्याच्यानंतर महासचिव हिरालाल पगडाल, त्याच्यानंतर तुमचे कार्याध्यक्ष GK Thorat, तुमच्या जळगावचे RH Baviskar त्याच्यामध्ये होते. या मंडळींनी आम्ही म्हणजे आमची टॅगलाईनच अशी होती की शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवार जो देणार आहोत तो शिक्षकच देणार आहोत. आणि त्या पद्धतीने वरची मंडळी यांच्या कुठल्याही आमिषाला किंवा दबावाला बळी पडली नाही आणि एका सर्वसामान्य शिक्षक कार्यकर्त्याला माझ्यासारख्याला उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे ही जी आमदार मंडळी आहे सध्याची, जे शिक्षण संस्थांचे विश्वस्त आहे, जे कारखान्यांचे चेअरमन वगैरे आहेत, ते मंडळी नाराज झाली याच्यातनं. आणि मग आता काय केलं, आमच्यातलीच काही मंडळींना हाताशी धरल्या जाते. आता शिक्षण संस्थांमध्ये जे कर्मचारी असतील आणि संघटनेमध्ये जर कार्य करत असतील तर त्यांच्यावरती त्यांचं प्रेशर येत आहे, त्यांना त्यांचा जय जयकार करावा लागतोय, त्यांची ती अगतिकता आहे. पण ही मंडळी वृत्तपत्रामध्ये किंवा तुमच्यामध्ये मीडियामध्ये असं दाखवतात की TDF मध्ये फूट पडली. TDF मध्ये फूट नाही पडली. जे यांचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती दबाव आणल्यामुळं त्यांना यांची बाजू घ्यावी लागली. ते मनाने नाही आहेत त्यांच्याबरोबर, ते मनाने जी TDF चळवळ आहे आमची शिक्षकांची, त्या चळवळीबरोबरच आहेत. आज तुम्ही सांगा, एवढ्या टेम्परेचरमध्ये जर आमचे कर्मचारी शिक्षक सुट्टी सोडून इथं फिरत असतील तर यांचं काम मनाने करत असतील का? हे कोणाला पटतंय? त्यांना सुद्धा पटतंय, अरे हे बरोबर नाहीये, हे असं नको आहे. मागच्या आमदारांनी 6 वर्ष आमदारकी असून जर ऍड्रेस त्यांना घराचे परत शोधावं लागत असतील तर याचा स्पष्ट अर्थ आहे त्यांना कुठेतरी भीती आहे, आपण कामामध्ये कमी पडलेलो आहोत. काय सांगतात ते, आम्ही शिक्षकांचे दरबार भरवले. ज्या शिक्षकांनी तुम्हाला सर्वोच्च स्थानावरती पोहोचवलं, तुम्ही शिक्षक नसताना तुमच्या भूलतापांना काय बळी पडले ते का? तुम्ही खरंच काहीतरी कराल, वेगळं कराल असं काही त्यांना अपेक्षा असेल, त्याला बळी पडले ते. आणि आज त्यांचा टोटली भ्रमनिरास झालेला आहे. कुठलंही त्यांच्याकडून काम झालेलं नाही. उगीच आम्ही दरबार भरवले. दरबार कोणाचा भरवतात?
राजे महाराजे दरबार भरवतात. आता आमच्या शिक्षकांना जर असं बोलत असेल त्यांच्याविषयी, यांना काही माहीतच नाही त्याच्यात. सभागृहामध्ये यांनी आमच्या प्रश्नाची मांडणी, यांनी आमचे प्रश्न कधी जगलेलेच नाहीयेत. यांना विना अनुदान काय आहे, टप्पा अनुदान काय आहे, त्याच्यानंतर हे जुनी पेन्शन काय आहे, त्याच्याशिवाय वर्षानुवर्ष जे आमची मंडळी पार्ट टाइम राहत आहेत, विनाअनुदान शाळांमधील जे शिक्षक आहेत किंवा इंग्लिश मीडियममधले ज्या खाजगी शाळा आहेत त्यांना कुठली सेवा शाश्वती नाहीये, त्यांना कुठला वेतन आयोग नाहीये, मनमानी पद्धतीने चाललेलं आहे आणि सरकारचं याच्याकडे बिलकुल लक्ष नाही. लक्ष का नाही तर त्या गोष्टीकडे कोणी लक्ष वेधलेलंच नाही त्या सभागृहामध्ये. आज बा सरकारचं धोरण म्हणजे असंच वाटतं एखाद्या जाणकाराला की अनुदानित शाळा बंद करण्याचाच आहे. ते म्हणत नाहीत आम्ही बंद करतोय, पण बंद कशा पडतील अशाच पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे. ग्रामीण भागातल्या शाळा अशा छोट्या छोट्या होत विजत चाललेल्या आहेत. शिक्षकांची संख्या कमी कमी होत चाललेली आहे. त्या इंग्लिश मीडियम विनाअनुदान शाळामुळे अनुदानित शाळांमधली विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे. आणि अक्षरशः एका एका जिथं ज्या हायस्कूलमध्ये 10-10 शिक्षक होते त्या हायस्कूलमध्ये 4 शिक्षक राहिलेत. कसं 6 वर्ग शिकवणार ते? म्हणजे हा मला तर वाटतं असं काही प्रपोज एक वेगळा अजेंडा आहे की काय की ग्रामीण भागातले शिक्षक आपल्या मुलांनी किंवा गरिबांच्या मुलांनी शिक्षणच घेऊ नये असा काही वेगळा आहे, पण याच्याकडे कुठलंही लक्ष या मंडळीनं दिलेलं नाही. आणि आज मात्र फक्त अफवांचा बाजार, तो अधिकृत नाही, हा अधिकृत आहे. या मंडळींचा जो आमच्या मतदारसंघामध्ये शिरकाव झालेला आहे तो शिरकावच जर थोपवायचा असेल तर ही निवडणूक आहे. आमचा शिक्षक विकला जातोय, म्हणजे त्याला खरेदी करता येते असं जे चित्र या मंडळींनी उभं केलं, तीच मंडळी आज टीडीएफ कडे उमेदवारी मागायला आली होती. त्यांना टीडीएफने उमेदवारी नाकारली. टीडीएफ यांच्या कुठल्या दबावाला किंवा आमिषाला बळी पडलेले नाही, हे आज प्रचंड चिडलेले आहेत. म्हणून यांनी यांच्या शैक्षणिक संस्थांमधले जे कर्मचारी संघटनेमध्ये असतील त्यांना हाताशी धरलंय आणि आता आम्हीच तुमचे उमेदवार किंवा त्यांना आता बोलायला भाग पाडलं जात आहे की आमची टीडीएफ आहे, मग आम्ही टीडीएफचे आहोत, आमचे हे उमेदवार आहे. परंतु शिक्षक नसलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं जर शिक्षक कार्यकर्ते म्हणा किंवा शिक्षक नेते जर समर्थन करत असेल तर त्यांची हातबलता तुम्ही समजून घ्या. हे त्यांना सांगता येत नाही, हे त्यांना बोलता सुद्धा येत नाही. आमच्याकडे म्हटलं जाते तोंड दाबून बुक्क्याचं मार, अशा पद्धतीचं चाललेलं आहे. हे कोणालाही पटलेलं नाहीये. आमच्या टीडीएफ संघटनेची गेल्या 2 वर्षापासून टॅगलाईन होती की आम्ही देणार आहोत तो शिक्षक कार्यकर्ताच देणार आहोत. या चळवळीतला कार्यकर्ता असावा, तो शिक्षक म्हणून जगलेला असावा, त्याला खळू फळा फळा विद्यार्थी, शिक्षक, पालक, संस्थाचालक, अधिकारी, विद्यार्थी गोळा करणं, परीक्षा, पेपर ह्या सगळ्यांमधनं काय अडचणी आहेत या सगळ्यांमधनं तो गेलेला असावा. अशाच पद्धतीचं आमचं टॅगलाईन होतं. आणि आमचे वरिष्ठ जे आमचे अध्यक्ष आहेत माननीय नानासाहेब बोरस्ते, हिरालाल पगडाल, तुमचे इथले RH Baviskar sir त्याच्यामध्ये जळगावमधले होते, तर हे कोणीही याला बळी पडलेले नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये निश्चितच जो अंदाज बांधला जात होता की आता पूर्वीप्रमाणेच काहीतरी होईल किंवा दराडे साहेब आले तर त्यांनाच याची उमेदवारी मिळेल, तसं काही झालेलं नाहीये. आणि आता शिक्षकांनी ठरवलंय की आपला प्रतिनिधी हा शिक्षकच असावा. मी जो फिरतोय आता जळगाव, धुळे, नंदुरबार या 3 जिल्ह्यामध्ये मी बऱ्यापैकी फिरलो. प्रत्येकाचं असं एक असं अंडरग्राऊंड ज्याला म्हणतो आपण, असं अंडर करंट एकच आहे का आपला प्रतिनिधी शिक्षक असावा, हेच आहे. आणि हे तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये प्रत्यय येईल. मला नक्की खात्री आहे का हे जे वादळ आहे हा का तो, हे फॉर्म भरल्यानंतर या लोकांना स्पष्ट समजणार आहे का आपल्या मागं कोणी नाहीये.
सर,
आणि यांचे जे
सर, आपला अजेंडा काय राहणार आहे पुढचा? आता याच्या पुढचा अजेंडा काय राहणार आहे आपला?
शिक्षकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना विधान परिषदेमध्ये आपल्या अभ्यासानं, आपल्या माहितीनं वाचा फोडणे, शिक्षक कार्यकर्त्याला बळ देणे, शिक्षक संघटनाची ज्याच्यामुळे पुनर्बांधणी होईल, शिक्षक संघटनांचं एक बळ निर्माण होईल त्यामुळे, आणि शिक्षक कार्यकर्त्याला पण एक प्रकारचं असा मान सन्मान मिळेल आणि निश्चितच पूर्वीचं जे संघटनांचं वजन होतं आमच्या त्याचं पुनरुज्जीवन होईल. हे आता या निवडणुकीनंतर मला स्पष्ट दिसतंय बघा.
ओके.
आपलं नाव? नाव आपलं?
माझं नाव प्राध्यापक भाऊसाहेब कचरे, टीडीएफचा अधिकृत उमेदवार, महाराष्ट्र टीडीएफचा अधिकृत उमेदवार.
परत सांग.
प्राध्यापक भाऊसाहेब कचरे, अहमदनगर, शिक्षक लोकशाही आघाडी अर्थात टीडीएफचा अधिकृत उमेदवार.
ओके.
ओके.
चल.